टक्के पूर्ण ऑलरेडी झाले आणि राहिले किती सहा सात टक्के आणि सहा सात टक्के जर मराठा समाज मुंबईत जाऊन राज्य सरकारला वेठीस धरत असेल आणि अक्षरशः त्यांना लाजा घातल्या पाहिजे मुंबईत मुंबईत त्याने एटीएमच्या कॅबिनमध्ये सुद्धा काम केलं इतके झालेले लोक मराठा असूच शकत नाही ते नक्कीच निजामाच्या पैद्याशी असू शकतात कारण ह्या लोकांनी मुंबईला मुंबई घाण करण्याचं काम केलं आणि ह्या मुंबई घाण करण्यासाठी तुमच्या मतदारसंघाचा संघाचा आमदार त्यांनी पंचवीस लाख रुपयेच्या तरांगेला दिले मुंबईला जाण्यासाठी गाड्या दिल्या रुस दिली ताकद दिली आणि स्वतः तिथे जाऊन लोकांना घेऊन घेण्याचं काम केलं ज्यांनी ज्यांनी मतदान केलं असेल त्यांनी आता प्रायचित्त करावं आणि या डांगऱ्या आमदाराला पुन्हा त्याच्या कुटुंबातील त्याच्या खानदाराचं पुन्हा कोणी आमदार राहणार नाही याची आतापासून आपल्याला तयारी करावी लागेल ज्यांनी ज्यांनी आपल्या आरक्षणाला विरोध केलाय विधी शकाला ताकद दिली या सगळ्यांना आपल्याला आता घराचा रस्ता दाखवायचा आहे जरा निर्माणच होता आम्ही ओबीसीला घराचा रस्ता दाखलो परंतु आम्ही विधानसभेला ओबीसीचे अठरा आमदार वाढले आणि मराठ्याचे चाळीस आमदार करून दाखवले कमी केले आणि येणाऱ्या काळात काळाची तर आहे पुढच्या वेळी शंभर आमदार त्यांचे कमी झालेले दिसतील परंतु तुम्हाला आमच्या पाठीशी उभं राहावं लागल आम्हाला काही पाहिजे नाही ओबीसीचं अस्तित्व टिकलं पाहिजे ओबीसीच्या स्थानिक स्वराज्य संस्थेतल्या छप्पन हजार जागा वाचल्या पाहिजेत आपला ग्रामपंचायत सदस्य झाला पाहिजे आपला सरपंच झाला पाहिजे राखीव जागेवर आपला पंचायत समिती सदस्य झाला पाहिजे आपला गा पंचायत समितीचा सभापती झाला पाहिजे आपला जिल्हा परिषदेचा सभापती जिल्हा परिषद सदस्य जिल्हा परिषदेचा अध्यक्ष नगरसेवक नगराध्यक्ष महापौर हे पूर्वीप्रमाणे आपले झाले पाहिजे परंतु या बापशानी त्याच्या विरोधात षडयोत केलंय आणि आपले प्रतिनिधी सभागृहात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सभागृहात जाणार नाही याची काळजी करून सारांगी नावाच्या माणसाला समोर केलंय परंतु आता ते षडयोत्र आपल्याला सर्वांच्या ताकदीनं हाडून पाडायचंय कारण आपल्याला जर स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये जागा नसतील आता ठीक आहे या भोगलवाडी गावामध्ये आपला ओबीसी समाज जास्त आहे इथं काही फरक पडणार नाही परंतु काही गावांमध्ये ओबीसी समाजाचे एक दोन घरं असतील त्या गावात राखीव जागा जर जा सुटली तरच ग्रामपंचायत सदस्य होतो तरच सरपंच होतो नाहीतर आपलं अस्तित्व त्या गावातलं पुसून घेतलं जातं आणि पहिल्यासारखं जुन्या काळातल्यासारखं त्याच्या वाड्यावर जाऊन आपल्याला रहिवासी प्रमाणपत्र घेण्यासाठी त्याला मुजळा करावा लागेल त्यामुळे आपल्याला हे जर हणून पाडायचं असेल आपलं आरक्षण छामूट ठेवायचं असेल तर आपला हा लढा हे दुरपूर ताकदीनं सुरू ठेवावा लागेल हे आपल्याला माझं तरुण बांधवांना विनंती आहे की सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्या नेत्याविषयी घर ऐकल्या जाते आपल्या दैवतांविषयी घर ऐकले जाते आपले नेते चंद्रबाजी साहेब असतील पंकजाताई असतील धनंजय मुंडे असतील लक्ष्मणराय असतील माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या बाबतीत असाल सोशल मीडियाच्या बाबतीत अतिशय खालच्या पाठीचं लिहिलं जातं आपल्या तरुणांनी सुद्धा त्या शब्द सोशल मीडियाच्या माध्यमातून उत्तर देण्याचं काम करावं थोडं धोदरवाईच्या तरुणांचा मला अभिमान आहे काल त्यांनी बॅनर फाडला तो त्या बॅनर फाडल्याच्या नंतर संध्याकाळी अंधारात फाडलं चोटेनी परंतु आपल्या तरुणांनी दिवसा धवळ्या त्या देवड्याचे बॅनर काढून फेकण्याचं काम केलं मला त्या भोगोलवाडीच्या तरुणांना थोडलं पाहिजे होतं कारण की तुम्ही आमच्या दैवताचे बॅनर फाडत असाल तर हात पाचवी पाच मिनापास उष्टी लागू देणारा तुम्हाला संत म्हणतोय काय आणि तर आपल्या संतांवर आपल्या शास्त्रीवर सुद्धा यांनी आरोप केले परंतु आम्हाला तुमच्यासारखी शिकवण नाही यांनी सुद्धा यांचे संत महंत त्या पाचवी नापासाच्या जा जवळ जातात पाचवी नापासाचं स्वागत करतात त्यावेळी तुम्हाला काही वाटत नाही आमचे धनंजय मुंडे भगवान गडावर जाऊन शास्त्रीचं दर्शन घेतलं तर तुम्ही शास्त्रीवर आरोप करता परंतु तुमचा तुमचा महंत त्या जाऊन त्यांची भेट घेतो त्यावेळेस तुम्हाला काही वाटत नाही का लजा वाटल्या पाहिजे दुसऱ्यांना नाव ठेवताना कुठल्याही गोष्टीहून काही बोलत राहायचं काही बोलत राहायचं ते येणाऱ्या काळात खत्या खपून घेतल्या जाणार नाही हा लढा आता पेटलेला आहे ओबीसी पेटलेला आहे ओबीसी आता शांत होणार नाही तोपर्यंत तो झुंडोशाही निर्माण करून ते राज्य सरकारला झुकवल्याशिवाय आणि दोन सप्टेंबरचा जी रद्द केल्याशिवाय आणि गेल्या दोन वर्षात अठाऊन ते एकोणसाठ लाख बोगोस कुंडी प्रमाणपत्र जे वाटले ते रद्द केल्याशिवाय ओबीसी समाज शांत बसणार नाही त्या राज्यातील पंचावन्न ते छप्पन टक्के असणारा ओबीसी समाज काय आहे ते आपल्याला दाखवून आहे आणि ते नक्कीच तुमच्या सर्वांच्या आशीर्वाद तुमच्या सर्वांच्या साक्षीनं तुमच्या सर्वांच्या तात्तीनं आपण दाखवून देणार आहोत तो काय करतो तर सोबत ठेवतो अरे भारत्या भरुभवनी आणि पंकजाबाईने जर ठरवलं असता तर तुमचं डिपॉझिट नक्की जाणार असतं अरे तू आता अरे घरच्या पुतण्याचा तू झाला नाही त्या जेसीचा तू काय उभीसी ठरणार आहे त्यामुळे त्या डांगराची शेवटची आमदारकी अशी येऊन त्यांनी ठेवावी आणि येणाऱ्या काळात आपल्या मतदारसंघामध्ये माजलगाव मतदारसंघामध्ये माधव सरकार माधव ताक्या सरकार आमदार तिने पाहिजे आपला आमदार झाला पाहिजे त्यामुळं आतापासून आपण कामाला लागायचंय देवराईचा देवळा आमदार बिरसा बिरसा बेवडा आमदार मनाला ओबीसीतून जन्म घेतला भाम त्यांनी झाला नाही ज्या चुलत्याच्या जीवावर मोठा झाला त्या चुलत्यासोबत गदारी केली त्याने आणि आता त्या जरांगीच्या पाया पाडण्याचं काम करू जेव्हा बीड जळत होते जेव्हा बीड जळत होतो त्या संदीप क्षीरसागराचे लेकर त्या घरात जळून गेले असते परंतु ते लेकर तेथील मुस्लिम समाजाने वाचवण्याचं काम केलं पण हा कर त्या तर पायापासून जाऊन लोकांकडून घेण्याचं काम करतो आस्थीचं गो लवकर राहिलं आता आस्थिचा छब्या तो आस्थिच्या छब्या मुंडे करा राजकीय जीवनदा मिळालं भाम त्याला आणि आता पंकजा यांनी धनु व्हा म्हणून निवडून आला आणि त्या भामट्यांनी जात दाखवण्याचं काम केलं त्यामुळे या भामट्यांना आता आपल्या हृदयात ठेवायचं याला दाखवून द्यायचं आपल्या हृदयात आठवण ठेवायची की यांनी आपल्याला आपली उपकाराची परत आपल्याने केली याला पुढच्या यांच्या गुडावर लाल घालून त्यांच्या कमरातला घालून याला घर पाठवण्याचं काम करायचं जंगलखोरी जंगलखोर तो हरतो चंदनचोर खासदार ते का करतो भाट्या आमचं चुकलं आमच्या काही ओबीसीचंच चुकलं त्या चंदन चंदनचोराला कुठलंच काही करत तर त्याला मतदान केलं आणि त्याला खासदार करण्याचं काम केलं परंतु त्या बजरंग्याला आपण दाखवू देऊ येणाऱ्या काळात तो चोर पुन्हा खासदार काय जिल्हा परिषद सदस्य सुद्धा होणार नाही याची आपण पीर्ण तयारी करून घेऊ केंद्रीय वान आता जाग राहायचंय रात्र वैरायची ओबीसीच्या आरक्षणावर वारा घालण्याचं काम प्रत्येक करते करतायत आज ती सप्टेंबर रोज हो रोजी सुद्धा आर काढण्याचं काम झालंय त्यामध्ये सुद्धा ओबीसी मध्ये घुसखोरी काढण्यासारखा झीआर काढला त्या झीआरला विरोध करण्यासाठी आपल्याला आता येणाऱ्या काळात प्राप्तिन रस्त्यावर लढाई